नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. रेकी आणि अध्यात्म याचा अतिशय जवळचा संबंध. मला असं वाटतं की जेव्हा सातत्याने आपण रेकी घेत असतो त्यावेळेस आपली आंतरिक शक्ती तर जागृत व्हायलाच लागते, पण त्याचबरोबर पृथ्वी तत्वरूपी विविध धार्मिक स्थळे, जलतत्वरूपात असलेल्या विविध नद्या, त्यांची आपल्याला ओढ लागते. तर काय आहे रेकी आणि अध्यात्म याचा जवळचा एवढा संबंध का आहे? गेल्या 4 वर्षामध्ये मी अनेक स्थळांना भेटी देत आहे. गेल्या 4 वर्षापासनं सातत्याने आपल्या रेकीच्या ध्यानाचे वर्ग सुरू असतात गुगल मीटवर, सकाळी 4:45ला आणि रात्री 9 वाजता. जवळपास 160च्या वर लोकांना मी आत्तापर्यंत रेकीची दीक्षा दिलेली आहे. 38 रेकी मास्टर मी केलेले आहे. जवळपास 250 लोकांना आपण रेकीचे उपचार दिलेले आहेत. त्या वैश्विक शक्तीने रेकी उपचार करून घेतलेले आहेत. मी एकटीने हे उपचार दिलेले नाही आहे. आपल्याकडे रेकी हिलिंग म्हणून वेगळा ग्रुप आहे आणि त्या रेकी हिलिंग ग्रुपमध्ये सातत्याने रेकीचे उपचार सुरू असतात. रेकीमधले मास्टर आपल्याकडे जो कोणी नवीन पेशंट येतील त्यांना आपण रेकीचे उपचार देत असतो. हे सातत्याने गेल्या 4 वर्षापासनं, कोरोनाच्या काळापासनं आपण रेकीचे उपचार देत आहोत. त्याच्यामध्ये ICUमधले पेशंट, मग कोणाला मानसिक त्रास असतात, शारीरिक त्रास असतात. मुलांच्या बाबतीत म्हटलं तर मुलं अभ्यास करत नाही तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी त्याच्यासाठी आपण रेकी उपचार सुरू असतात. त्याचे आपण काही चार्जेस घेतो प्रत्येक सेशनचे, कारण ग्रुप हिलिंग आपण देत असतो. सगळेजण आपला वेळ काढून रेकी देत असतात, त्यामुळे आपण रेकीची एक प्रत्येक सेशनचा आपण काही चार्जेस घेत असतो. तर रेकी उपचार आणि ते उपचार करत असताना आपण रेकीचे चिन्ह तर काढतोच, पण त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करतो किंवा दैवी शक्तींना आपण आवाहन करतो की आपल्याद्वारे ज्यांना कोणाला आपण रेकी पाठवतोय त्यांच्यासाठी चांगलं होऊ दे, त्यांच्यासाठी जे योग्य असेल ते होऊ दे. आणि तसे आत्तापर्यंत बऱ्यापैकी पेशंट आपले बरे झालेले आहेत.
तर इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते की अध्यात्माशी याचा काय संबंध आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी म्हणजे मला एवढी ओढ नव्हती तेवढी मला आत्ता खूप ओढ निर्माण झालेली आहे. मला असं वाटतं की जेवढी धार्मिक स्थळं आहेत त्यांना भेटी द्याव्या, त्या जागेचे जे कंपनं आहेत त्या कंपनांचा अनुभव घ्यावा. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जेव्हा औदुंबरी असताना दत्तगुरूंचं स्थान, तिथे मी गेले होते आणि तिथे मला काही अनुभव आले. खूप छान मला दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळाल्यासारखे वाटले. थोडासा तो अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी जेव्हा औदुंबरला गेले होते पहिल्यांदा, ते स्थान माझ्यासाठी नवीन होतं, पण फक्त दत्तगुरूंचा वास तिथे खूप आहे असं मी ऐकलं होतं आणि तिथे मी गेले. आणि तिथे गेल्यानंतर मे महिन्याचे दिवस होते आणि ऊन भरपूर होतं बाहेर. साधारण मी 10:30ला वगैरे पोहोचले असेल तिथे. तिथे गेल्यानंतर तिथे मुंज सुरू होती, एक मुंजीसाठी आलेले लोकं होते आणि मी जाऊन तिथे माझं जे पूजेचं सामान होतं तिथे मी ते ठेवलं. असं तिथे ग्रिल्स आहेत, त्या ग्रिल्सच्या ह्याच्यामध्ये असं जाऊन मी तिथे ठेवलं सामान आणि फक्त मी 1 मिनटं असं तिथे त्या बारला धरून उभी राहिले की अरे आपल्याला इथे आत कसं जाता येईल. म्हणजे असं जर ज्यांनी औदुंबर स्थान हे बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे की मुंज तिथे समोर सुरू असते. छान पंचगंगा नदीचं तिथे असं दिसते आपल्याला नदी वगैरे आणि इकडे असं त्या मंदिराच्या आवारामध्ये मुंज सुरू असते आणि तिथे समोर बार लावलेले असतात, म्हणजे ते त्याच्यामधनं तुम्हाला आतमध्ये एंटर पण करता येतं, पण ठराविक लोकांनाच ज्यांच्या पूजा असतात त्यांना तिथनं जाता येतं. आणि परत वर असा ओटा आहे, त्या ओट्याच्या बाजूला त्यांनी परमनंट असे मोठे बार लावलेले आहेत, जिथे समोर फक्त पायऱ्यांनीच तिथे गुरुजी आत जाऊ शकतात. दत्तगुरूंचे प्रत्येक पवित्र स्थळी तुम्हाला एकदम डायरेक्ट आत जाता येत नाही, तुम्हाला थोडंसं अंतर ठेवूनच त्यांच्या तिथे जाता येतं. तर मी जस्ट विचार करत होता की आपल्याला कधी आत जाता येईल आणि तेवढ्यात तिथे त्यांची काहीतरी मंत्रोच्चार जोरात सुरू झाले आणि त्यांचं तिथे पूजा सुरू झाली. तर त्यावेळेस मी त्या बारला धरलं आणि इकडे पण ती मुंज सुरू होती वगैरे आणि त्या मुंजीचं पण एकदम तिथे काय त्यांचे जे मंत्राष्टका वगैरे होता त्या सुरू झाल्या आणि ते झाल्यानंतर मी त्या बारला धरून उभे होते आणि जोरात तो जो औदुंबराच्या तिथले ते बार आहेत, एकाएकी मी असं तिथे डोकं टेकवलं आणि मला एकदम खूप व्हायब्रेशन्स जाणवायला लागले. म्हणजे मला लक्षात आलं की ते जे बार आहेत ते बारमध्ये असं काहीतरी कंपन तयार होत आहे. तर मला असं वाटलं की त्या बारच्या तिथे कोणीतरी धरून तिथे काहीतरी वाजवत आहेत, म्हणून मी पूर्ण बार असा चेक केला. आपण बघू शकतो एका बाजूला असं कोपऱ्यात उभा राहून आपण तो बार बघू शकतो, पण तिथे कोणीही आजूबाजूला नव्हतं. सगळे त्या मुंजीच्या इथे होते, पण एकाएकी तो बार असा पूर्ण त्यात कंपन येत होते. आणि हे फक्त एक क्षणभर होतं, म्हणजे क्षणभर आपण म्हणू शकतो की अगदी एक ते एक मिनिट पण नाही, 1 मिनिटपेक्षा कमी.
तर तो अनुभव माझा खूप छान होता. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तिथे मला जाणवलं की हा काय सुंदर हे स्थळ आहे की जिथे साक्षात दत्तगुरू महाराज त्यांची उपस्थिती लावतात. आणि खूप मला त्या जागेचं खूप म्हणजे ओढ लागते की कधी मी एकदा औदुंबरला जाईल. तर असं मला तो पहिल्यांदा अनुभव आला. आणि त्यानंतर मला काहीही तिथलं माहिती नव्हतं की तिथे पूजा काय करायची असती काय नाही. प्रदक्षिणा घातली मी तिथे औदुंबराला. औदुंबराला प्रदक्षिणा घालून मी जेव्हा बाजूने आले, समोरनं आले मी आणि तेवढ्यात गुरुजी तिथले आतले आले आणि त्यांनी तिथलं गेट उघडलं आणि मला म्हटले की आत येऊन बसा. अजून 1-2 लोकं माझ्या बाजूला होते आणि त्यांना त्यांनी बोलवलं होतं. तर मलाही ते म्हटले नाही नाही तुम्ही इकडे येऊन बसा. तर मी फक्त गुरुजींना सांगितलं की गुरुजी मी पूजा नाही सांगितलेली. तर ते म्हणे तुम्ही बसा तर खरं. तर मला काही ते लक्षात नाही आलं. मी म्हटलं सांगितलं असेल आपल्याला पण. तर मी बसले आणि ती इतकी सुंदर पूजा झाली तिथे. म्हणजे तिथे ज्या पादुका आहेत दत्तगुरू महाराजांच्या, नरसिंह सरस्वती महाराजांच्या, नरसिंह सरस्वती अवतार जे तिथे बराच काळ त्यांनी वास्तव्य केले होते आणि तिथल्या त्या सुंदर पादुका आहेत. तर ते अभिषेक तिथे करतात आणि मग आपल्याकडनं ते सगळे मंत्र वगैरे म्हणून घेतात. तसा तो अभिषेक झाला खूप सुंदर आणि मग आम्हाला तिथनं जवळनं त्या पादुका बघता आल्या. आणि मग त्या पूर्ण आमचा तो कार्यक्रम झाल्यानंतर तिथे माझ्यासोबत ज्या बाकीच्या 2-3 फॅमिली बसल्या होत्या, तर माझी नेहमीप्रमाणे म्हणजे एक मला असं वाटलं की अरे काहीतरी दत्तगुरूंचं म्हणायला पाहिजे, म्हणून मी दत्तबाबांनी नेहमी माझ्यासोबत ठेवते. त्या दिवशी मला माहीत नाही, औदुंबरला तिथे गेल्यावर मी त्या दुकानात सामान घेत होते तेव्हाच मी तिथनं दत्तबाबांनीची काही पुस्तकं घेऊन ठेवली होती की ज्यातनं मला आशीर्वाद मिळत होते. ती दत्तबाबांनी माझ्या हातात मी तो 7-8 पुस्तकं घेऊन बसले आणि त्या आजूबाजूच्या मला 2-3 फॅमिली विचारायला लागल्या की तुम्ही हे काय घेतलेलं आहे. तर मी त्यांनाच ते स्तोत्र आणि ते त्यांच्या पुढे मी ते स्तोत्र दिलं प्रत्येकाला वाचायला. तर गुरुजींनी जेव्हा विचारलं की कोणाला काही म्हणायचं आहे का, तर एका बाईने खूप सुंदर असं दत्तगुरू महाराजांचं भजन म्हटलं. आणि मग ते अजून विचारत होते तेव्हा मी म्हटलं की आम्ही सगळेजण मिळून दत्तबाबांनी म्हणू का गुरुजी? तर गुरुजी म्हटले हो नक्की म्हणा तुम्ही. आणि मग त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून त्या 52 दत्तबावन्नीच्या ओव्या आम्ही सगळ्यांनी म्हटल्या. आणि खूप म्हणजे खरंचच तुम्हाला सांगते की इतका छान मला अनुभव आला. आणि त्यानंतर आजतागायत माझी दत्तबावन्नी सुरूच आहे. दत्तबावन्नी अतिशय प्रभावी अशा ओव्या, ज्याच्यातनं कितीतरी मी म्हणू शकते की आमच्याकडे जे क्रिटिकल पेशंट येतात त्यांच्या घरच्यांना आम्ही सांगतो की तुम्ही आधी दत्तबावन्नी वाचायला घ्या.
पेशंटला वाचता येत नसेल तर त्याच्या जवळची जी व्यक्ती त्यांनी ती दत्तबावन्नी वाचायला घ्या. आणि दत्तगुरूंचा महिमा म्हणजे त्या दत्तबावन्नीमधनं रंगावधूत स्वामी त्यांनी ती रचलेली दत्तबावन्नी असे मानण्यात येते की साक्षात दत्तगुरू महाराजांनी त्यांना आदेश दिला होता ती दत्तबावन्नी लिहिण्यासाठी. गुजराती भाषेमधली ती दत्तबावन्नी नक्की वाचा आणि त्याचे आशीर्वाद खूप मिळायला लागतात. जसे मला मिळत आहेत तसे तुम्हाला पण मिळतील. आणि त्यावेळेस आम्ही दत्तबावन्नी वाचून मी तिथली ती पुस्तकं आहेत ती त्या लोकांना दिली, वाटली म्हणजे. त्यामुळे याच्यानंतर आता मी नियमच ठेवला की ज्या ज्या ठिकाणी मी दत्तगुरूंच्या स्थानी जाते, नरसोबाची वाडी वगैरे जिथे मी जाऊ तिथे मी दत्तबावनीची पुस्तकं घेते. माझ्या रेकी फॅमिलीत सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येकाला मी ते दत्तबावन्नी पुस्तक देत असते आणि प्रत्येकजण दत्तगुरू महाराजांची सेवा करत असतात. मला असं वाटतं की मी फक्त एक निमित्त मात्र आहे, पण माझ्या थ्रू दत्तगुरूंचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. प्रत्येकाची खूप साधना छान सुरू आहे. तर पृथ्वी तत्वरूपी हे सगळी धार्मिक स्थळ आणि तिथले आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळायला लागतात. आणि पृथ्वी तत्व ज्याचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या पृथ्वी तत्वाशी, म्हणजे आपल्या शरीरामध्ये असलेलं रक्तधातू ज्याचा संबंध आहे अस्थिधातूशी, त्या अस्थिधातूला बळकटी मिळायला लागते जेव्हा सातत्याने तुम्ही पृथ्वी तत्वावर काम करता किंवा पृथ्वी तत्वरूपी धार्मिक स्थळांना भेटी देतात आणि जेव्हा सातत्याने तुम्ही रेकीचं ध्यान करता आणि त्या पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेलं आहे मूलाधार चक्र ज्याचं स्थान आहे तुमच्या माकड हाडाच्या बरोबर खालच्या टोकाजवळ आणि त्याचा बीजमंत्र लम, त्याचं उच्चारण करून आपण रेकीची साधना करतो. तर पृथ्वी तत्वरूपी आशीर्वाद धार्मिक स्थळांचे तर आपल्याला जरूर मिळतात. म्हणजे मला बरेच जण म्हणतात की तुम्ही एकदा जाऊन आला परत परत त्या धार्मिक स्थळी का जातात? तर त्या जसं आपण जेवणाचा एखादा पदार्थ आपल्याला आवडत असला की आपण जास्त पण खातो. आपण आज खाल्ल्यावर आपण म्हणत नाही की मी आता पुढच्या आठवड्यात नाही खाणार, आपण खातो. तर त्याप्रमाणे मला असं वाटतं की धार्मिक स्थळं पण त्याप्रमाणेच आहे की जितक्यांदा आपण जाऊ तितक्यांदा आपल्याला ते धार्मिक स्थळांचे भरभरून पृथ्वी तत्वरूपी आशीर्वाद मिळतात. आता जलतत्वाचा संबंध आहे स्वाधिष्ठान चक्राशी, म्हणजे जलतत्वरूपी पण आपल्याला आशीर्वाद मिळतात. जेव्हा पवित्र नद्यांचं आपण जल सतत घेऊन येत असतो, त्या जलाद्वारे आपण प्रोक्षण करतो, इतरांनाही देतो. तर मला असं वाटतं की जलतत्व ज्याचा विसर्जन क्रियेशी संबंध आहे, स्वाधिष्ठान चक्र जिथे आहेत आपल्या दोन किडण्या आणि चंद्रतत्व म्हणजे चंद्रग्रहाचे पण आपल्याला जलतत्वरूपी आशीर्वाद मिळायला लागतात. तर अशा प्रकारे ह्या जलतत्वाचे आशीर्वाद मिळतात. आणि मग तिसरं तत्व आहे अग्नितत्व. जेव्हा रोज सातत्याने आपण सूर्यग्रहाचे आभार मानतो तर सूर्यग्रहाचे पण आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. ऊर्जेची देवता जिचा संबंध आहे सूर्यनाडीशी, तर असं सूर्यग्रहाचे पण अगदी आपण रोज आभार मानतो. सूर्यग्रह जो असं म्हणत नाही की मी आज आता उगवणार नाही, सातत्याने ही ब्रह्मांडीय शक्ती आपल्यासमोर रोज येते. फक्त आपल्याला काय करायचं, हात जोडून त्यांना अर्घ्य द्यायचे आणि प्रार्थना म्हणायची. आणि जे त्यांना अतिशय प्रिय आहे असे सूर्यनमस्कार आवर्जून 1 तर 2 नक्की घाला, जे त्यांना अतिशय प्रिय आहे. आणि मग चौथे तत्व आहे जे आहे वायुतत्व. पवनपुत्र हनुमानजी याचं आधिपत्य करत आहे. वायूचा संबंध आपल्या शरीरामधल्या सगळ्या विविध वायूंशी, प्राणवायू, अपानवायू, समान वायू, उदान वायू, व्यान वायू आणि त्याचे उपवायू. तर ह्या उपवायूंवर काम करतात पवनपुत्र हनुमानजी जे आहेत चिरंजीवी. तर हे वायुतत्व आपण जेव्हा हनुमानजींचे सातत्याने आभार मानतो, आपण जप करतो, एक तर हनुमानजींचा जप करायचा, नाहीतर मग त्यांचे आभार मानायचे, नाहीतर रामनाम जप करा. त्याद्वारे जिथे रामनाम तिथे हनुमानजी. जसे हनुमान जयंती आता येते, बरोबर या शनिवारी हनुमान जयंती आहे, तर हनुमानजींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. तर नक्की रामनाम उठता बसता तुम्ही झोपताना तुम्हाला जी वेळ अतिशय सोपा आणि हा भवसागर तरून नेणारा मंत्र कुठला असेल तर तो रामनाम. तर नक्की रामनामाचं उच्चारण करा आणि वायुतत्वाचे श्री हनुमानजींचे आशीर्वाद आपल्या आयुष्यात घेऊन या. आणि मग त्यानंतर आहे विशुद्ध चक्र. जसा वायुतत्वाचा संबंध आहे तुमच्या अनाहत चक्राशी, अग्नितत्वाचा मणिपूर चक्राशी, शरीरातलं अग्नितत्व तुमचं छान काम करायला लागतं, <clears throat> medicine free तुम्ही जगायला लागता. आणि वायुतत्वाचा जर तुम्हाला काही त्रास होत असेल वायूचा, तर जेव्हा तुम्ही हनुमानजींचे सतत आभार मानता त्यांचे तुम्हाला आशीर्वाद मिळायला लागतात. आणि आकाशतत्व, जेव्हा तुमच्या विचारांना आकाशतत्व मिळायला लागते, विचार तुमचे चांगले व्हायला लागतात. आपल्याशी कोणी कसाही वागला तरी त्याच्याविषयी आपण चांगलेच वागतो किंवा आपले भाव चांगलेच असतात. तर त्यावेळेस समजायचे की आकाशतत्वाचे मला आशीर्वाद मिळतात. आकाशतत्वरूपी विचार ज्याचा संबंध आहे बुद्धीची देवता देवी सरस्वती यांच्याशी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात, आपल्या ज्ञानामध्ये भर पडायला लागते. आणि पुढचे चक्र आहे ते आहे आज्ञाचक्र, जे गुरूंचे स्थान आहे. गुरूंचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतात जेव्हा आपण रेकी शिकतो. आणि त्याचबरोबर सहस्त्रहार चक्र जे आहे तुमच्या टाळूच्या स्थानी, त्या सहस्त्रहार चक्र जे सगळ्या ब्रह्मांडातल्या शक्तींशी संबंधित आहे, त्या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे तुम्हाला कळत नकळत आशीर्वाद मिळायला लागतात जेव्हा तुम्ही रेकी शिकून सातत्याने रोज रेकीचे ध्यान करता. तर असं आहे अध्यात्माचा संबंध आणि रेकीचा संबंध. तर नक्की हा सुंदर आशीर्वाद आपल्या आयुष्यात घेऊन या आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे बदल व्हायला लागतात. सुख दुःख तर सगळ्यांना दिलेलेच आहेत, पण त्या दुःखांची तीव्रता कमी होऊन चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात. हे जीवन आपलं सुखकर व्हायला लागतं. तर नक्की ह्या रेकी शक्ती शिकून घ्या, तिचा अभ्यास करा, ध्यान करा. या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, हा माझं मनापासून इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवाय नमस्तुभ्यम.